आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोली शिळफाटा यशवंतनगर आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत पहलगाम हल्ल्याचा निषेध, सर्वधर्मीय नागरिकांची उपस्थिती, आयोजकांचं कौतुक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं निघणाऱ्या मिरवणुकीत डीजेच्या तालावर नृत्याचा आविष्कार पाहावयास मिळतो. Republican party of India Yashwantnagar आणि शिळफाटा ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने निघालेल्या मिरवणुकीत जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत मिरवणूक शांततेत काढण्यात आली. या मिरवणुकीत शिळफाट्यावरील मुस्लिम बांधवांसह सर्व धर्मीय नागरिकांची उपस्थिती होती. आंबेडकरांच्या मिरवणुकीत आनंदोत्सव साजरा न करता देशभक्तांची बांधिलकी जपली गेल्यामुळं आयोजकांचं कौतुक होत आहे. Republican party of India Yashwantnagar आणि शिळफाटा ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जात. शिळफाट्यावरून भव्य मिरवणूक काढली जाते. डीजे ढोल ताशांच्या तालावर महिला, तरुण तरुणी नृत्य करतात. मात्र यावेळेस जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जण गंभीर जखमी झाले. या हल्ल्याचा निषेधार्थ महाराष्ट्रासह संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. म्हणून शिळफाट्यावरून काढण्यात आलेल्या मिरवणूक शांततेत काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर चौकात मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, एक देश एक पहचान, गोळ्यांनी उत्तर द्या, चर्चेनं नको, हर दिल भारत बसता है अशी आक्रमक भूमिका घोषणाबाजी करत पहलगाम हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, माजी नगरसेवक किशन पानसरे, संजय पाटील, राजू गायकवाड, कैलास गायकवाड, आंबेडकरी चळवळीतील नेते रवींद्र रोकडे, व्यापारी नंदुशेठ ओसवाल, जितू रावळ, हरीश काळे, हनुमान मित्र मंडळाचे अध्यक्ष शहाणे, सामाजिक कार्यकर्त्या सुरेश खा खेडकर, मोहन केदार, आनंद नायडू, संतोष मालकर, ॲडव्होकेट शहानवाजभाई बाबू पुजारी यांच्यासह सर्वपक्षीय नेते, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मिरवणुकीत आनंदोत्सव साजरा न करता देशभक्तीची बांधिलकी जपत पहलगाम हल्ल्याचा निषेध केल्यामुळं आयोजकांचं कौतुक होत आहे.
मित्रांनो, खरं बोला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिम भारतीय आहे. मी आमच्या यशवंतनगरमधल्या सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो, तरुणांचे आभार व्यक्त करतो, विशेष करून महिलांचे आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीने काल आपण संयम ठेवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्यदिव्य अशी मिरवणूक काढली आणि पाकिस्तानचा म्हणजे पाकडांचा खऱ्या अर्थाने आपण निषेध केला. हे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी जे आपल्याला विचार दिलेले आहेत ते विचार आपण आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी यशवंतनगरचा एक सुपुत्र म्हणून, आपणा सर्वांचा लहान भाऊ म्हणून, आपला किंवा आपला मुलगा म्हणून आपले विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने आपण बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे भीमसैनिक आहोत. त्याच्यामुळे आपणा सर्वांचं मी एक वेगळ्या पद्धतीने आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे लहानपणापासून माझ्या मनावर रुजलेलं आहे.